इंडिया is Indira आणि इंदिरा is India असे राष्ट्रीय काँग्रेसच्या एका बड्या नेत्याने इंदिरा गांधींच्या कार्यकाळाचा आढावा घेताना म्हटले होते. इंदिरा गांधी यांची पंतप्रधान म्हणून कारकीर्द एकोणीसशे सदुसष्ट ते एकोणीसशे सत्याहत्तर आणि एकोणीसशे ऐंशी ते एकोणीसशे चौऱ्याऐंशी अशी होती. या काळात इंदिरा गांधी यांनी घेतलेले अनेक निर्णय हे अतिशय धाडसी होते. त्याचबरोबर तत्कालीन परिस्थितीच्या विपरीत होते असे म्हटले तरी वावगं ठरणार नाही. विशेषतः इंदिरा गांधींच्या कार्यकाळात त्यांना स्थानिक राजकारणाऐवजी आंतरराष्ट्रीय राजकारणात आपला आणि आपल्या भारताच्या मुत्सद्देगिरीचा ठसा उमटवता आला. कदाचित पंडित नेहरूंच्या सानिध्यात राहून केलेली जगभराची भ्रमंती आणि शिक्षणाच्या निमित्ताने त्यांनी अनुभवलेल्या जागतिक पातळीवर बदलत्या सामाजिक, आर्थिक आणि राजकीय व्यवस्थेचा देखील परिणाम निश्चितच त्यांच्यावर झालेला होता आणि तो त्यांच्या व्यक्तिमत्वामधून जाणवतही होता. परिणामी इंदिरा गांधी यांची दूरदृष्टी, निर्णय सूचकता, क्षमता आणि मित्र तसेच शत्रू राष्ट्रांना समजून घेण्याची कुवत ही त्या काळातील इतर नेत्यांपेक्षा कितीतरी पटीने सरस होती. हे आपले राष्ट्र दक्षिण आशियातील एक प्रादेशिक सत्ता केंद्र म्हणून उदयास आले त्याच वेळेस स्पष्ट झाले. परंतु दुर्दैवाने जागतिक राजकारणातील पोलादी स्त्री असलेली त्यांची प्रतिमा भारताच्या स्थानिक राजकर्त्यांना तशी जपता आली नाही. भारतीय राजकारणात त्यांनी बळी तो कानपिळी हेच तत्व स्वीकारून आपला कार्यकाळ तसाच पुढे रेटत नेला. परिणामी त्यांचा कार्यकाल नियमानुसार पूर्ण होण्या अगोदरच संपविला गेला. याबाबतची सविस्तर चर्चा लेखक राजेश खरात लिखित India is Indira and Indira is India एक अर्ध सत्य यात करण्यात आलेली आहे. नमस्कार, मी सुजाता शिरसाट शेकडे आपणा सर्वांचं लय भारीमध्ये पुन्हा एकदा स्वागत करते. लय भारीने काही दिवसांपूर्वी प्रकाशित केलेल्या गांधी नेहरू यांनी देशाचं खरंच नुकसान केलं का या विशेष अंकातील काही लेखांची माहिती देणारी मालिका सुरू केली आहे. त्यातीलच आजचा लेख आहे इंदिरा गांधींविषयी. राजेश खरात हे लेखक नवी दिल्लीतील जवाहरलाल नेहरू विद्यापीठात प्राध्यापक आहेत. याच विद्यापीठाच्या आंतरराष्ट्रीय अभ्यास केंद्रातील दक्षिण आशियाई केंद्राचे ते माजी अध्यक्ष होते. त्यांनी यापूर्वी मुंबई विद्यापीठात अधिष्ठाता म्हणून सुद्धा काम पाहिलेले आहे. तर या लेखात इंदिरा गांधींविषयी ते काय मत मांडतायत आपण पाहूयात. इंदिरा गांधी यांची भारताचे पंतप्रधान म्हणून निभावलेली जागतिक राजकारणातील भूमिका आजही कैक वर्षांमध्ये भारतासाठी जमेची बाजू आहे. त्यानंतर सत्तेवर आलेली विविध सरकारे देखील त्याबाबत दुसरा निर्णय घेऊ शकत नाहीत. तसे केल्यास भारताच्या प्रतिमेस तडा जाऊ शकतो. यातील सर्वात महत्त्वाचा निर्णय आणि धोरण म्हणजे एकोणीसशे सदुसष्ट साली अण्वस्त्र करारबंदीवर भारताने सही न करण्याचं धोरण स्वीकारलं, जे आज तागायत तसंच आहे आणि त्यात आता बदल होणे शक्य नाही. व्हिएतनाम युद्धात भारताने व्हिएतनामी नेते हो चिन मिन यांची बाजू उचलून धरली, तर अमेरिका क्युबा संघर्षात फिदेल कॅस्ट्रो यांना पाठिंबा दिला. खरे तर इंदिरा गांधी यांच्या कार्यकाळात दक्षिण अमेरिकेतील बहुतांशी चळवळीत भारताची भूमिका ही सहानुभूतीचीच होती.
फिडेल कॅस्ट्रो तर इंदिरा गांधींना बहीण म्हणूनच हाक मारत. या काळात भारत आणि क्युबा संबंध मजबूत झाले. त्याची प्रचिती क्युबाच्या राजधानी हवाना येथे प्रमुख चौकाचे नामकरण आणि इंडिया स्क्वेअर असे झाले तेव्हा आलेच. ब्रिटिश सरकार अंकित असणारे सिक्कीम या सीमावर्ती राज्याचे विलिनीकरण एकोणीसशे पंच्याहत्तर साली भारतात एकविसावे राज्य म्हणून केले. आज स्वच्छ भारत आणि पर्यावरण रक्षण, साक्षरता अशा अनेक शासकीय योजना राबवणाऱ्या राज्यामधून सिक्कीमचा पहिला क्रमांक आहे. तसेच भौगोलिक आणि सामाजिकदृष्ट्या अतिशय संवेदनशील असलेले हे राज्य भारतासाठी एक नैसर्गिक भिंत म्हणून भारताचं संरक्षण धोरणात गणले गेले आहे. नुकताच डोकलाम येथे झालेल्या भारत चीन सैन्यामधील चकमकीनंतर भारतासाठी सिक्कीमचं महत्त्व अधोरेखित होतं. तसेच इंदिरा गांधी यांची दूरदृष्टी देखील. इंदिरा गांधी यांची जागतिक राजकारणात प्रतिमा निरखून आली हे सत्य असले तरी देशांतर्गत राजकारणात त्यांच्या प्रतिमेस तडा गेलेला होता हे सत्य नाकारता येणार नाही. पक्षांतर्गत सुरुवातीस असलेली धुसफूस हे पुढे जाऊन बंडाळीचं स्वरूप घेते. तसेच सर्वाधिक विघातक घटना म्हणजे कलम तीनशे बावन्न, तीनशे छप्पन्न यांचा गैरवापर. राष्ट्रीय आणीबाणी जाहीर करून आंतरराष्ट्रीय पातळीवर ज्या मूल्यांची जोपासना करून वाहवा मिळवली त्याच मूल्यांची गळचेपी इंदिरा गांधी यांनी आपल्या स्वतःच्या देशात केली. तसेच कलम तीनशे छप्पन्नचा वापर करून राष्ट्रपती राजवट लादून राज्यातील विरोधी पक्षाची सरकारे नेस्तनाबूत करायचा धडाकाच त्यांनी सुरू केला. परिणामी त्यांच्या व्यक्तिमत्वास इंदिरा इज इंडिया आणि इंडिया is Indira असे संबोधले गेले असले तरी या प्रतिमेला छेद गेला. त्यामुळे जगासाठी हे पूर्ण सत्य असू शकेल, मात्र भारतासाठी ते एक गूढ व्यक्तिमत्व असलेले अर्धसत्य आहे असेच म्हणावे लागेल. लय भारीच्या गांधी नेहरू यांनी देशाचं खरंच नुकसान केलं का या विशेषांकात राजेश खरातांसोबतच देशातील पंचेचाळीस पेक्षा जास्त मान्यवरांचे लेख आहेत. यात शरद पवार, राजदीप सरदेसाई, श्रीराम पवार, राजेंद्र साठे, राजू परुळेकर, अतुल भातखळकर अशा आदींचा समावेश आहे. हा विशेषांक खरेदी करण्यासाठी आपण अठ्ठ्याण्णव एकवीस अठ्ठावीस शहाऐंशी बावीस या क्रमांकावर संपर्क साधू शकता.
अशाच आणखी महत्त्वाच्या घडामोडींसाठी लयभारीच्या यूट्यूब आणि फेसबुक पेजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.